श्री swami samarth, जय जय swami samarth. श्री swami samarth महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो आणि स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुम्हा सर्वांना मिळावा हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि असेच स्वामी संदेश दररोज पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. ज्यांनी हा कलश निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुम्ही दररोज न चुकता आमचे नामस्मरण करत असता. या नामस्मरणानेच तुम्हाला शांत राहण्याचे सामर्थ्य मिळत आहे. योग्य तो विचार करण्याची प्रेरणा मिळत आहे. म्हणून नामस्मरण करणे त्यामुळे कधीच तुम्ही सोडू नका. आता तुमच्या आयुष्यात लवकरच खूप सारे सुख येणार आहे. ज्या गोष्टीची तुम्ही इतके दिवस झाले वाट पाहत होता, तुमची ती गोष्ट, तुमची ते स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. आमचे आशीर्वाद लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. बाळा, हे सर्व शक्य झालेले आहे ते केवळ तुझ्यातील चांगल्या वृत्तीमुळे, तुझ्या चांगल्या कर्मांमुळे. तुझ्या चांगल्या कर्मांचे फळ आता तुला लवकरच मिळत आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. बाळा, वाईट परिस्थिती ही तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाही, तर तुम्हाला खंबीर बनवण्यासाठीच येत असते. त्यामुळे आयुष्यात दुःख कष्ट येणे देखील खूप गरजेचे असते. कठीण काळातही तुम्ही आमच्यावर जो नितांत विश्वास, जी नितांत श्रद्धा ठेवली, या तुमच्या विश्वासामुळेच तुम्हाला या एवढ्या मोठ्या वाईट परिस्थितीशी लढण्याची शक्ती मिळालेली आहे. बाळा, तुम्ही नेहमी आनंदित राहावे असेच आम्हाला वाटत असते, कारण तुम्ही एक खूप चांगली आत्मा आहात. तुम्ही कधीच कोणाचेही वाईट चिंतलेले नाही. भले लोकांनी तुमच्या बाबतीत कितीही षडयंत्र आजपर्यंत रचलेले असू दे, पण तरी देखील तुम्ही तुमचे कर्म मात्र चांगलेच आणि प्रामाणिक करत राहिला.
तुम्ही तुमच्या कर्मावर खूप लक्ष देत असता, हे पाहून आम्ही प्रसन्न होत असतो. तुमच्यासारखी निस्वार्थ साफ मनाच्या व्यक्ती या एखाद्या देवदूतासारख्या असतात. तुम्ही नेहमी इतरांसाठी आमच्याकडे प्रार्थना करत असता. तुम्ही कधीच स्वतःचा विचार करत नाही, नेहमी इतरांच्या सुखाचा तुम्ही विचार करत असता. म्हणून बाळा, तुझ्या सुखाचा विचार करायला आम्ही आलेलो आहोत. आता तुम्ही ज्या पण गोष्टीची कल्पना देखील केलेली नाही त्या सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्या सर्व सुखाचे तुम्ही अधिकारी आहात. बाळा, आता मागे जे घडून गेलेले आहे त्याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. आता तुमच्या पुढे जे सुख वाढून ठेवलेले आहे त्या सुखाचा अगदी मनापासून स्वीकार करा आणि पुढे पाहून मनसोक्तपणे तुम्ही तुमचे जीवन जगा आणि नेहमी आनंदी राहा. आणि बाळा, घाबरू नकोस, तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असणारच आहे. कधीच स्वतःला तुम्ही एकटे समजू नका. ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबतच असणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हा कलश निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, तुमच्या अवतीभोवतीची जी काही परिस्थिती आहे, तुमच्या घरातील जो वाद आहे, ज्या समस्या आहेत, त्या सर्वांवर एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे तुमचे यश, तुमची प्रगती. तुम्ही जेव्हा खूप यशस्वी व्हाल तेव्हाच तुमच्या सर्व समस्यांवर उत्तर मिळेल आणि तुम्ही ते सर्व साध्य देखील कराल याची आम्हाला खात्री आहे. आणि तुम्ही कोणतीच काळजी करू नका, आम्ही नेहमी प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबतच असतो. आयुष्यातील प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण असतो.
त्यामुळे तुमचा प्रत्येक क्षण हा योग्य त्या कामात लावा. चांगले कर्म करत राहा. नेहमी चांगल्या कामासाठी प्रयत्न करत राहा. तुमचा एकही क्षण वाया घालवू नका. प्रत्येक क्षण आनंदाने समाधानाने जगा, तेव्हाच तुमचा हा जन्म सार्थकी लागेल. गेलेला क्षण हा पुन्हा येत नसतो, त्यामुळे प्रत्येक क्षणांना आनंदाने जगा. बाळा, असे तुमच्या ध्येयापासून भरकटून तुम्हाला कसे काय चालणार? ध्येय प्राप्त करणे हे तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे. तुम्हाला तुमच्या सर्व अपमानांचा बदला घ्यायचा असेल तर याचे उत्तर म्हणजे फक्त तुमचे यशच आहे.
त्यामुळे जरी कधी तुमचे मन भरकटण्याचा प्रयत्न करत असेल तर भूतकाळात तुमच्यासोबत जो अन्याय झालेला आहे, जो अपमान तुमचा झालेला आहे त्याची उजळणी करा. म्हणजे जे तुमचे मन आराम करायला मागत आहे त्याला कळेल की ही आरामाची वेळ नाही, लढाईची वेळ आहे. आजपर्यंत ज्या ज्या चुकांमुळे तुम्ही मागे राहिलेला आहात त्याच चुका पुन्हा होऊ देऊ नका. तुम्हाला आता नव्याने तुमचे व्यक्तिमत्व घडवायचे आहे. त्यामुळे तुमच्या स्वतःकडे तुम्ही लक्ष द्या. आजूबाजूला काय घडत आहे, कोण काय बोलत आहे, कोण कसे वागत आहे याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला आता सध्याच्या परिस्थितीत फक्त तुमच्या स्वतःवरच पूर्ण लक्ष देणे गरजेचे आहे. बाळा, आमचे तुमच्यावर पूर्ण लक्ष आहे. तुम्ही आमचे बाळ आहात. तुम्ही आम्हाला अगदी प्रेमाने आपुलकीने साद घालत असता. त्यामुळे त्याच प्रेमाने आपुलकीने आम्ही तुमच्याकडे धावून येत असतो. तुम्ही आम्हाला तुमचा गुरु मानलेले आहे. त्यामुळे आम्ही जे काही तुम्हाला मार्गदर्शन करत असतो त्याकडे कधीच दुर्लक्ष करू नका. गुरु हे आपल्या शिष्यांना योग्य तो मार्ग दाखवत असतात. तुमच्या गुरूंनी दाखवलेल्या मार्गावर जर तुम्ही चालाल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत लवकरच पोहोचाल. म्हणून बाळा, तुम्ही तुमचा हा जो आळस आहे, हा जो कंटाळा आहे तो बाजूला काढून फेका. वेळ ही खूप महत्त्वाची आहे आणि तिचा योग्य तो उपयोग तुम्ही करायला हवा. प्रामाणिकपणे मेहनत करा, मगच तुम्हाला लवकरच यश मिळेल. आणि जिथे प्रामाणिकपणे कष्ट असतात, मेहनत असते, तिथे आम्ही नक्कीच असतो. त्यामुळे बाळा, थांबू नकोस, पुढे पाहून प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री swami samarth लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा संदेश हा आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री swami samarth. जय जय swami samarth.